हे कौशाबाईचा लसूण, ते एक वाफा इथून तिथून, हे बी वाफा, हे कुंदाबाईचा वाफा आहे. हे कौशाबाईचं कांद्याचं गोट बियासाठी लावले. इथून तिथून पार त्या कडपर्यंत गोट लावल्यात आणि पड्याला केल्यात कांद. मुंबईला माणूस राहिलेला आहे पण लय शेतीची आवड. चांगलं गाभ्यात औषध गेलं पाहिजे बरं का, चांगलं वर पंप जरा लय आळाई पडली, मोकर घाण केलेली.
हो, किती पाणी लागते
हा
गावाला? किती पाणी लागते?
गावाला पाणी अजून तीन.
शेवटचं पाणी काय?
<laughs> तूर कोणी त्या पोरांनी वाहिले काय इथून तिथून सपाट केली पार मका त्या काय ते लाईन
हा, कुठं पाय दिला का तिथे?
पार पडली. मी तरी काय काय ठिकाणी उभी केली पण
कडे कडे गेले.
कडकडनी पण मकाचं पार आथरून केली.
ट्रॅक्टर घालत होता, पण ते म्हणलं आता मरू मका होईल खराब तुमची. हा,
जेवढी कणसं निघतील तेवढेच पैसे देऊ.
हम्म.
पण कुठून ट्रॅक्टर तर कुठून नेणार ना अशोक.
ते काय ते शिंदाड कापायचं होतं आणि ते कोपऱ्यात मोर काढायचं.
मकाची चालली फवारणी, लय किड पडली त्याला.
हिरवीगार मका आहे. आता ही चालली आळई लागली ना त्याला, गाभ्यात आळई पडली तेव्हा फवारणी चालली. फवारणी झाली का आता याला ही लगेच तुऱ्यावर येणार मका. आणि हे ऊस, ऊसाला लागली उन्नी, बेकारी झाली फार यंदा ऊसांची.